Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक दोन अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सॉरी, नवोदयवाला या यूट्यूबमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील आजची तासिका ही आपली उतारा क्रमांक दोन आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय करूया, हे उतारा वाचन करण्याच्या अगोदर उतार्याखालील जे पाच प्रश्न आणि त्या प्रश्नांची प्रश्नांचे पर्याय यांचं आपण सर्वप्रथम वाचन करू. त्यानंतर उतारा वाचन करू आणि मग उतार्याखालील आपण प्रश्न सोडवू. तर चला, सर्वप्रथम उतार्याखालील आपण पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन करू. त्यातील पहिला प्रश्न आहे आपल्यासाठी, आपणास निरोगी कसे राहता येईल? पर्याय ए फक्त बिस्किटे खाऊन, पर्याय बी फक्त व्यायाम करून, पर्याय सी संतुलित आहार आणि व्यायाम करून, पर्याय डी अधिक फळे खाऊन. प्रश्न क्रमांक दोन प्रश्न क्रमांक दोन काय, वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे? पहा, वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे? पर्याय ए साखर आणि केक, पर्याय बी फळे आणि भाज्या, पर्याय सी बिस्किटे आणि साखर, पर्याय डी बिस्किटे व फळे.
चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, निरोगी राहण्यासाठी आपण काय अधिक घ्यायला पाहिजे? निरोगी राहण्यासाठी आपण काय अधिक घ्यायला पाहिजे? पर्याय ए काय आहे? कोला पेय, बी फळांचा रस, सी पाणी, डी भाज्यांचा रस. प्रश्न क्रमांक चार, कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? प्रश्न क्रमांक चार का आहे? कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? फिरणे आणि सायकल चालवणे, पर्याय बी पतंग उडविणे, पर्याय सी व्हिडिओ गेम्स खेळणे, पर्याय डी टेलिव्हिजन पाहणे. पहा, त्यानंतर पुढचा पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक पाच, सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. ए आळस, बी निष्क्रिय, सी इच्छुक, डी ऊर्जावान. तर विद्यार्थी मित्रांनो, गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसला जी नवोदयची नवोदय प्रवेश परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये व्याकरणावरचा भाग आला होता, म्हणून आपण सुरुवातीला व्याकरण पाहिलं, पण त्यातील आपल्याला थोडंसं आणखीन समानार्थी विरुद्धार्थी हा व्याकरणाचा भाग आपण अभ्यासावयाचा राहिलेला आहे, कारण की समानार्थी आणि विरुद्धार्थी यावरतीच प्रश्न त्या ठिकाणी आलेले होते. तर या पण उतार्यामध्ये हा प्रश्न आलेला आहे. पहा काय आलेला आहे, सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आपण आता हे पाच प्रश्न आणि या पाच प्रश्नांचे पर्याय यांचं वाचन केलंय. आता आपण उतारा वाचन करू. आता या ठिकाणी आपण उतारा वाचन केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की आपण जे प्रश्न वाचलेत, प्रश्न वाचून उतारा वाचल्यामुळे काय होतं की नेमकं या उतार्यावरती काय प्रश्न विचारलेत, मग हे उतारा वाचन करते वेळी आपल्या लक्षात येतं आणि त्यातले काही प्रश्न आपल्याला इथं लागलीच मिळतात. शरीराचे वजन कमी करण्यासाठी आणि योग्य वजन ठेवण्यासाठी फक्त दोनच सोपे नियम आहेत. किती नियम आहेत? फक्त दोनच सोपे नियम आहेत. ते म्हणजे गोड कमी खाणे, कमी मेदयुक्त संतुलित आहार घेणे आणि अधिक व्यायाम करणे. पहा काय दोन सोपे नियम आहेत, गोड कमी खाणे, कमी मेदयुक्त संतुलित आहार घेणे आणि अधिक व्यायाम करणे.
वजन कमी करण्यासाठी तुम्हाला उपाशी राहण्याची गरज नाही. जर तुम्ही साखर, केक, बिस्किट कमी प्रमाणात आणि फळे, भाज्या व पाणी पुष्कळ प्रमाणात घेतले. पहा, साखर, केक, बिस्किट कमी प्रमाणात आणि फळे, भाज्या व पाणी पुष्कळ प्रमाणात घेतले तर तुमचे वजन कमी होऊन तुम्ही स्वस्थ राहाल. वजन कमी करण्यासाठी काय कमी करावं लागेल? साखर, केक आणि बिस्किट कमी खावे लागतील. फळे, भाज्या आणि पुष्कळ पाणी जास्त प्रमाणात घ्यावं लागेल. हे जर घेतलं तर आपले वजन कमी होऊन आपण स्वस्थ राहाल. रोज फिरायला जावे किंवा सायकल चालवावी. टेलिव्हिजन पाहणे किंवा व्हिडिओ गेम्स खेळण्याऐवजी जास्त सक्रिय राहणे हे अधिक चांगले आहे. दररोज फिरायला जाणे किंवा सायकल चालवणे हे चांगले आहे. थोडंसं मी झूम वाढवतो म्हणजे आपल्याला आणखी थोडंसं मोठ्या ह्याच्यामध्ये दिसेल. तर पहा, आता आपण उतारा वाचन केलेलं आहे. या उतार्याखालील पहिला प्रश्न पाहू आपण. आपणास निरोगी कसे राहता येईल? काय म्हणतंय? फक्त बिस्किट खाऊन निरोगी राहता येईल का? नाही. फक्त व्यायाम करून निरोगी राहता येईल का? नाही. तर संतुलित आहार आणि व्यायाम करून दोन्ही गरजेचं आहे. आपल्याला पहिल्याच ओळीमध्ये दिलेलं आहे की आपल्याला जर योग्य वजन ठेवायचं असेल तर दोनच सोपे नियम आहेत. काय? व्यायाम करणे, आहार संतुलित ठेवणे. पर्याय डी अधिक फळे खाऊन नाही, तर संतुलित आहार आणि व्यायाम करून आपले शरीर निरोगी राहता येईल. आलं का लक्षात? चला, पर्याय क्रमांक सी बऱ्याच विद्यार्थ्यांचा आलेला आहे. छान, ज्यांचा आलंय त्यांचं अभिनंदन. खिल्लारे, आरोही, पवार, शेळके, गोरे, देवरे, विश्वेकर, आलोकी, हिरवे, शेख, वदक, साखरे, अर्चना मोरे, वेदांत भोंडवे, ईश्वरी पवार, बुर्डे, गायकवाड, शिर्के, डोके, धायबर, ध्रुव मलगे, समर्थ, जुगदर, पूर्वत. सर दिसत नाही, दिसते बाळा. खैरनार. आता आणखी थोडंसं जर मी हे केलं, झूम वाढवलं तर आणखी थोडं हे होईल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथील सर्व विद्यार्थी, तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाका, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील सर्व विद्यार्थी. झोळ, हिंदवी, वेदिका बलकी, गोपाळ घरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेनगाव, पाटोदा, जिल्हा बीड. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे? वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे? बघा, वजन कमी करण्यासाठी म्हणते साखर आणि केक जास्त खायला पाहिजे का? फळे आणि भाज्या, बिस्किटे आणि साखर, बिस्किटे आणि फळे. तर आपल्याला काय म्हणलेलं आहे पर्यायामध्ये की आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर साखर, केक आणि बिस्किट कमी प्रमाणात आणि फळे, भाज्या व पाणी पुष्कळ प्रमाणात. वजन कमी करण्यासाठी आपल्याला काय जास्त खायला पाहिजे? फळे आणि भाज्या. पर्याय क्रमांक बी येईल. ये काय म्हणते, साखर आणि केक ह्याच्यानं वजन वाढते, बिस्किट आणि साखर वजन वाढते, गोड खाल्लं की वजन वाढते, आपल्याला उतार्यातच दिलेलं आहे. बिस्किटे आणि फळे नाही, तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल? आपल्याला फळे आणि भाज्या जास्त प्रमाणात खाल्ल्या खाव्या लागतील, खाल्ल्या तर आपल्याला आपलं वजन कमी होईल. आलं? चला, प्रश्न क्रमांक तीन काय आहे? प्रश्न क्रमांक तीन, निरोगी राहण्यासाठी आपण काय अधिक प्यायला पाहिजे? निरोगी राहण्यासाठी आपण काय अधिक प्यायला पाहिजे? कोका कोला, कोका पेय, को कोला पेय म्हणजे कोका कोला, थम्सअप, पेप्सी असे. फळांचा रस, सी पाणी, डी भाज्यांचा रस. पहा, निरोगी राहण्यासाठी आपण काय खायला पाहिजे? चला, अर्चना मोरे ये, काळे सी, वेदिका बलकी दोन, विश्वेकर बी, आदित्य आडविलकर बी, आरोही सूर्यकर, कावळे, दळवी, ढेरे, सई निंबाळकर, आदिती पाटील, समर्थ जोगी, सुप्रिया अजित बिराजदार, बुर्डे, देवरे, कोळी, बुरंगे, चरकेवाड, आलोकी गरड. सर माझं नाव घ्या, अर्चना कदम. चला घेतलं. श्रेया नरखेडकर, गोरे, टाका सर्व विद्यार्थी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाशिंबे. मातोळ्याचे विद्यार्थी आहेत का कोणी? मातोळ्याचे विद्यार्थी असतील तर नाव टाकत चला शाळेचं. निरोगी राहण्यासाठी कोका कोला पिये पिऊन निरोगी राहता येईल का? नाही. भा भाज्यांचा रस नाही. आपल्याला उतार्यामध्ये काय दिलेलं आहे पहा. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला उपाशी राहण्याची गरज नाही. जर तुम्ही साखर, केक, बिस्किट कमी प्रमाणात आणि फळे, भाज्या व पाणी पुष्कळ प्रमाणात घेतले तर तुमचे वजन कमी होऊन तुम्ही स्वस्थ राहाल. पा स्वस्थ म्हणजे निरोगी राहणे. तर निरोगी राहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? फळांचा रस घ्यावा लागेल का पाणी घ्यावं लागेल जास्त प्रमाणात? काय दिले आपल्याला उतार्यामध्ये? उतार्यामध्ये आपल्याला काय म्हणते? फळे, भाज्या व पाणी पुष्कळ प्रमाणात. अधिक प्रमाणात आपल्याला काय प्यायला पाहिजे? पाणी प्यायला पाहिजे. बी येईल का? नाही. तर पर्याय क्रमांक सी येतं. उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक सी. आपल्याला अधिक प्रमाणात काय करावं लागेल? पाणी घे प्यावं लागेल. आपल्याला उतार्यामध्ये काय दिले हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. या पहिल्याचं उत्तर काय आलं तर सी. हे सीचं वर्तुळ आपल्या इथलं रंगवायचं राहिलेलं आहे, काळ करायचं राहिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार. का आहे प्रश्न क्रमांक चार? कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? फिरणे आणि सायकल चालवणे, बी पतंग उडवणे, सी व्हिडिओ गेम खेळणे, डी टेलिव्हिजन पाहणे. आपल्याला टेलिव्हिजन आणि व्हिडिओ गेम तर खेळूच नका म्हणते. टेलिव्हिजन पाहणे किंवा व्हिडिओ गेम खेळण्याऐवजी जास्त सक्रिय राहणे हे अधिक चांगले आहे. मग कशामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला इथं उतार्यामध्ये? रोज फिरायला जावे आणि सायकल चालवावी. काय? फिरणे आणि सायकल चालवणे, पर्याय क्रमांक ए. पतंग उडवल्यानं आपण पतंग उडवणे दररोजचा चांगला उपक्रम आहे का हे? नाही. तर रोज सकाळी फिरणे आणि सायकल चालवणे हा श्रेष्ठ, सर्वांसाठी श्रेष्ठ उपक्रम आहे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक ए. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. का आहे प्रश्न क्रमांक पाच? सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा.
सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आळस, निष्क्रिय, इच्छुक, ऊर्जावान. तर या ठिकाणी सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय येतो? निष्क्रिय. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक बी. सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निष्क्रिय. तासिका झाली नाही, कुणीही तासिका सोडू नका, कारण की आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, की आपला उतारा तर आपल्या वीस मिनिटामध्ये होऊ लागला आहे, पण आपल्याकडे दुसरे जे चार पाच मिनिट राहिलेत त्याच्यामध्ये काय करायचे दररोजचं, की आपल्याला जसं या ठिकाणी आता आपण पाहिलं, काय पाहिलं आपण, की या ठिकाणी उतार्यामध्ये स सक्रिय शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. काय केलेला आहे? विरुद्धार्थी शब्द विचारला आहे. तसं आपल्याला दररोजचं एक पाच विरुद्धार्थी शब्द घ्यायचे. दररोजचं काय करायचे? पाच विरुद्धार्थी शब्द आपल्याला घ्यायचे आहेत. ते सर्वांनी लिहून घ्यायचे. आलं का लक्षात? आणि ते पाठांतर करायचे. तर उतारा या ठिकाणी संपलेला आहे. आता आपण काय करू, विरुद्धार्थी शब्द घेऊ. पहा, आपण इथं काय या ठिकाणी काय करू, विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, कारण की आपल्याला गेल्या वर्षी परीक्षेमध्ये व्याकरणाचा भाग त्यातल्या त्यात समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्दावर भर होता. म्हणजे प्रत्येक उतार्यावर त्यांनी एक एक काही उतार्यावर तर दोन दोन विरुद्धार्थी समानार्थी शब्द विचारले होते. म्हणजे एक विरुद्धार्थी एक समानार्थी. त्यातला पहिला का आहे पहा, आपण काय करायचे, आ अ हा उपसर्ग लागून तयार झालेले झालेले विरुद्धार्थी शब्द. अ हा उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. पहा, पात्र, पात्रचा विरुद्धार्थी अ अ लावायचं, अपात्र. त्यानंतर पवित्र, अ लावायचं फक्त, अपवित्र. त्यानंतर परिहार्य, अ लावायचं, अपरिहार्य. त्यानंतर कृत्रिम, कृत्रिम, अकृत्रिम. त्यानंतर सकम सकर्मक, सकर्मक, अकर्मक, अकर्मक. एक दोन तीन चार पाच झाले, आपण दहा घेऊ. कुशल, अकुशल. त्यानंतर विचार, अविचार, विचार, अविचार. चल, अचल, चल, अचल. प्रमाण, अप्रमाण, चूक, अचूक. हे दहा आपण या ठिकाणी समानार्थी शब्द घेतलेले आहेत. काय केलेले आहेत? दहा, सॉरी, विरुद्धार्थी शब्द घेतलेले आहेत. हे आपल्याला पाठ करायचे आहेत. यावरती मी चाचणी घेणार आहे आणि उद्या सराव चाचणी आहे गणिताची, गणित या विषयाची सराव चाचणी आहे. ती चाचणी सर्वांनी सोडवा, पाडवा जरी असेल तरी. सर लसावी मला लसावी मसावी येत नाही. आता तुम्ही काहीच काळजी करू नका हो, तुम्ही फक्त इथं स्थिर राहा, शिकवलेलं समजून घ्या. नाही समजलं तर मला सांगा, मी डबल सांगेन. पण लसावी मसावी लय लांब आहे, आणखी दीपावलीपर्यंत पूर्ण आपल्याला अभ्यासक्रम कंप्लीट होणार आहे. काळजी करू नका, आजपासून दीपावली सहा महिने आणखी. तुम्ही आता लस आपल्याला अपूर्णांक शिकायचं आहे. त्यानंतर आत्ता तर आपला नवोदयचा एक धडा कंप्लीट होऊ लागला आहे. स्कॉलरशिपचे सात धडे होऊ लागलेत, पण नवोदयचा एक धडा कंप्लीट होऊ लागला आहे. तुम्ही लय टेन्शन घेऊन ला आतापासून. लसावी मसावी परीक्षा उद्याच घ्या म्हणायला म्हणसाल सरकारला बी. जरा एवढी घाई करू नका, होईल सर्व होईल, शांत राहा. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.